मित्रांनो, कधी असं वाटतं का की आपण कितीही चांगलं काम केलं तरी कुणीतरी आपल्याकडे तिरस्कारी नजरेनं पाहतोय, कुणीतरी आपल्या यशामागे आपलं अपयश शोधतोय? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण आज आपण बघणार आहोत आपल्यावर जळणाऱ्या लोकांना ओळखायचं कसं आणि त्यांच्याशी वागायचं कसं. आपण प्रामाणिक मेहनत करून काही मिळवतो तेव्हा सगळ्यांनाच आनंद होतो असं नाही. काही लोक आपल्याच ओळखीचे, आपल्याच मित्रमंडळीतले आपल्या यशावर पाण्याचा घाव घालायला सज्ज असतात. हे लोक थेट विरोध करीत नाहीत, पण त्यांच्या वागण्यातून, बोलण्यातून आणि खास करून त्यांच्या शांततेतून सुद्धा दिसून येतं. मित्रांनो, कधी विचार केलाय आपलं काही चांगलं घडलं आणि कुणीतरी छान झालं पण असं म्हणालं, ते पण म्हणजेच त्यांची असहायता, त्यांची जळजळ. त्यांना असं वाटते की आपल्याशिवाय कुणाचंच भलं होऊ नये. मित्रांनो, खरं सांगू, जळणारे लोक हे आपली ताकद असतात. ते आपल्याकडे लक्ष देतात, आपलं निरीक्षण करतात. आपल्यामध्ये काहीतरी असं आहे जे त्यांच्याकडे नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो. माझा एक मित्र होता, छोट्याशा गावातून आलेला, आईवडील शेतकरी, पण त्याचं स्वप्न होतं मोठं उद्योजक होण्याचं. तो सतत काही ना काही शिकायचा, प्रयत्न करायचा. एक दिवस त्यानं छोटं यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि सहा महिन्यात पन्नास हजार सबस्क्रायबर झाले. पण त्याचं जुनं मित्रमंडळ त्याला डिवचायचे की काय हे तू व्हिडिओ आणि रील्स बनवत असतोस, ही सर्व फालतूगिरी आहे, लोक हसतात तुझ्यावर, असं काही ना काही बोलून त्याचं खच्चीकरण करायचे. हे लोक त्याच्यावर हसत नव्हते, हे लोक त्याच्यावर जळत होते. आज त्याचं चॅनल लाखोमध्ये गेलंय, पण त्यांचं एक वाक्य मला कायम लक्षात राहिलं, त्यांनी मला खाली खेचायचा प्रयत्न केला म्हणूनच मी उंच गेलो. मित्रांनो, आपल्यावर जळणारे लोक समाजात सगळीकडे असतात, ऑफिसमध्ये, कॉलेजमध्ये, अगदी आपल्या नात्यांमध्येही. ते तुमचं कौतुक करताना डोळे चुकवतात. तुमचं नाव कुठं आलं की दुसऱ्याच कुणाचं नाव पुढे करून तुमचं महत्त्व कमी करतात. आणि खरं सांगायचं तर आपल्यावर कोण जळतोय हे समजण्यासाठी मोठा अभ्यास लागतो असं नाही. फक्त तुमच्या आनंदाच्या क्षणी तुमचं कौतुक कोण करतं आणि कोण गप्प राहतं हे बघा. ती शांतता, ती नजर, तो नकली हसरा चेहरा, तोच तुमचा खरा जळणारा मित्र असतो. पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या यशासाठी काम करताय, त्यांच्या मतांसाठी नाही. ज्यांचं स्वतःचं काही नाही तेच दुसऱ्यांचं बिघडवायला बघतात. त्यांचं जळणं हे तुमचं बळ बनवा. त्यांच्या टोमण्यांना उत्तर देऊ नका, यश देऊन ठेचा. जसं आग लागते तसं तेज वाढतं, तसंच जळणाऱ्यांमुळे तुम्ही आणखी झळाळा. जर तुम्हालाही आयुष्यात अशा जळणाऱ्यांचा सामना करावा लागलाय तर या व्हिडिओला एक लाईक द्या, कमेंटमध्ये मी यशाकडे चाललोय असं लिहा आणि तुमच्यासारख्यांना मदत व्हावी म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण लक्षात ठेवा, जळणारे असतीलच, पण पेटून उठायचंय तुम्हालाच. सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी बोलण्यासाठी पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.